जय टाइगर भाऊ.
निहाल भाई, अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम. तुम एक काम करते ही नहीं बोलो मेरा खाली.
बोलो ना.
कोई भी रहने दे देखो.
हाँ.
अभी मैं ईडशी से बार्शी को जा रहा था.
येडशी से बार्शी, येडशी, येडशी.
हाँ, ईडशी को बार्शी से जा रहा था तो मैं अपना एस टी महामंडल में अब मेरे को ढाबे पर खाने को आधा घंटा गाड़ी रुक दी थी.
हाँ, कहीं को? हाँ हाँ.
बरोबर.
क्या काम के वास्ते जा रहा था?
भाऊ.
हाँ.
हाँ, तो दूसरी गाड़ी थी यहाँ बार्शी की भाऊ.
हाँ.
तो वो गाड़ी के अंदर जा रहा तो वो ड्राइवर जाने नहीं दिया मेरे सिर पर टोपी देखो.
सिर पर सिर पर टोपी देखो जाने नहीं दिया.
हाँ, उसको ले हाँ लेने का नहीं बोले, इसका टिकट काटा नहीं तो क्या नहीं बोले, लेने का नहीं बोले उसको गाड़ी.
हाँ.
हाँ, हालांकि ईडशी से एक पा- एक किलोमीटर एक किलोमीटर भी नहीं है.
चल एक दे दे फोन उसको, फोन दे, फोन दे, फोन दे उसको. फोन दे उसको.
उन्हें अंदर खाना खाने गए, मैं उसकी फोटो बीटो भेजता हूँ तुम्हें. अगर कार्रवाई कर रहे होंगे तो बोलो भेजता हूँ मैं, नहीं तो जरूरत नहीं देखो.
एक हजार एक टका, एक हजार एक टका कार्रवाई करता. खाली फोन दे.
अगर आप काम नहीं करे तो मैं टाइगर ग्रुप का ही विषय ठोक रही तुम्हें को.
एक मिनिट, फोन दे. रिकॉर्डिंग है, रिकॉर्डिंग चालू है, रिकॉर्डिंग चालू है.
हाँ.
कायदेशीर ऐसा नाही कभी गलती है ना उसकी. मी त्याला सोडणार नाही, मी त्याला सोडणार नाही.
हाँ ना. तो तिकीट कैसा काढने?
का जातपात नाही नाही ऐकून घे. जातपात करून असं तर महाराष्ट्रामध्ये ना पेटवायचे धंदे करत असेल नाही. सरकारी नोकरदार आहे. टोपीला बघून म्हणजे काय तू काय कोणाला मारणार माणूस आहे का तू का?
हाँ ना. वो विषय ने मेरे को नहीं जान दिया नहीं दूसरे गाड़ी में बोलो कहीं को जान दिया नहीं उन्हें, उसको पूछो मेरे को दूसरा क्या नहीं.
वो एक मिनिट दे त्याला फोन दे, फोन फोन दे त्याला, फोन दे. जा- जा- जा मध्ये मध्ये जा.
हम्म.
त्याला सांग डायरेक्ट टायगर ग्रुपचा माणूस आहे बोल म्हणून सांग. माझं मोठं भाऊ सांग, बोल त्याला. त्याला त्याला थांब, तुला आता बोलतो मी त्याला.
क्या विषय था यहाँ से ईडशी से एक पाँच मिनट का भी रास्ता पास नहीं करा मैंने.
दे तू, दे तू, बस, तू दे तू तो उसको मैं दे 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 तो शांत दे तू.
और उल्टा बिल्टा बोला तो?
क्या क्या?
उल्टा बिल्टा बोला तो?
कोण? नाही नाही, बोला, एक मिनिट बोला म्हणून सांग त्याला फक्त. गोडी दे त्याला मोबाईल दे.
बरोबर.
हा.
एक मिनिट त्याला ओढ म्हणलं. बोला.
हॅलो.
बोला.
हॅलो.
हा, बोला ना.
सचिन भाई, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
कुठले हो तुम्ही?
नांदेड.
नांदेड. बर, कुठले ड्रायव्हर आहे तुम्ही?
हा, नांदेडचे.
ड्रायव्हर आहे, एस टी ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे तुम्ही?
कंडक्टर बोलतोय.
नाव काय पूर्ण तुमचं?
हा, काय झालं?
नाव सांगा तुमचं.
झालं काय?
दादा, तुमचं नाव सांगा.
आहे का? बोला.
हॅलो.
हॅलो.
उसको दे फोन, दे दे फोन त्याला, फोन दे, फोन दे त्याला.
बोला ना की ते.
दे ते फोन त्याला, फोन दे त्याला, फोन दे.
बोला की बोल- बोलत नाही म्हणतात ते.
ते त्या सोबतच, त्या सोबतच कोण आहे?
ते ड्रायव्हर आहेत ते.
अं, त्या ड्रायव्हरला फोन दे.
नाही, ते पण ना बोलना झालेत ना.
हा.
ते पण बोलना झालेत.
स्पीकर ऑन कर त्या समोर, त्या कंडक्टर समोर स्पीकर ऑन कर.
कुछ मिला तो निकल जाए.
हॅलो, काय रे भडवे आहे? कुठल्या तुझ्या बापाची गाडी आहे? हा, टोपीला बघून जाऊ देत नाही का गाडीमध्ये?
बोल रहे नहीं, वो रोड पर जाओ ठहर बोल रहे, वहां से मिली तो जाने तो हम लेके जाते, ऐसी बात कर रहा हूँ.
हरामखोर साल्या, तुझी गाडी बिघडली ना, सरकारी नोकर आहे तू आणि जातपात.
जान दे.
उसके उसके सामने स्पीकर ऑन कर ना.
चुप दिमाग खराब कर.
हेलो.
हाँ.
अरे उसके सामने स्पीकर ऑन करना तो.
गाँव ने बात करने को तैयार नहीं है. क्या क्या स्पीकर बड़ा करते बोलो.
अरे निहाल, तू क्यों डर रहा है? तू मैं हूं ना, फोन देना उसको.
बात नहीं कर रहा लेकिन वो.
तो कौन होटल वाला कौन है क्या ऊपर होटल वाला?
हाँ है ना.
होटल वाले को फोन दे एक मिनट.
हाँ.
हॅलो दादा, नमस्कार.
नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
बोला की.
आणि हा जो ड्रायव्हर आहे ना, ह्या मुलगा आपला नळदुर्गचा आहे आणि ह्याच्यात मोमेडियन आहे.
बर बर.
ह्याला ड- ह्याची टोपी बघून दुसऱ्या गाडीमध्ये पाठवत नाही. कुठला ड्रायव्हर आहे ते त्याला त्या तिथे हॉटेलमध्ये खायला पण देऊ नका तुम्ही तिथे. असले जातपात करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भांडणं पेटवाल ते असले लोक हे.
नाही, बरोबर आहे की.
ते चुकीचं आहे का नाही हे?
नाही नाही, शंभर टक्के. कुठल्या गाडीत जायचं? हा, थांबा, मी एक मिनिट हा. एकच मिनिट भैया.
आपलं कुठलं कुठलं हॉटेल आहे दादा? आपलं हॉटेल कुठलं आहे?
अ, राजगड, बार्शी रोड.
राजगड आपले. बरं बरं ठीक आहे. मला ओळखत असेल तुम्ही.
हो हो हो.
काय करा तुम्ही, ते कुठलं त्याचं प- ते आपलं कंडक्टर आहे ना, त्याला जरा दोन गोष्टी चांगली बोला त्याला.
हा हा. हो हो, शंभर टक्के.
हे असल्या हरामखोर लोकांमुळे बघा पूर्ण महाराष्ट्र पूर्ण दंगा पेटतात असे असल्यामुळे. मला स- हो हो, ऐकून तर घ्या दादा.
तुषार भाऊ माहीत असेल. हा हा हा.
मला सांगा का त्याचा मनाला वाटलं का हा टोपी म्हणल्यावर? अरे मा- माणूस आहे ना, मोमेड आहे.
नाही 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 सर.
मला जाती जात जातपात कसं कशाला करायचं?
त्या- नाही नाही, शंभर टक्के पाठवायला होतं.
ते बिचारे टोपी बघून त्याला दुसऱ्या तिकडे चाललं होतं हॉस्पिटलात त्यांना आणि त्याला टोपी बघून पाठवत नाही.
नाही नाही नाही, मी बोलतो एक मिनिट त्यांना.
पाठवू का त्या कंडक्टर?
ए, नाही नाही, काय करायचं भांडणार काय.
ह्याची काय करायचं पण सरकारी नोकरदार आहे ना. ह्याची गाडी बिघडली म्हणजे दुसरी गाडी आल्या पण पाठवायचं ना.
बरोबर आहे ना.
हे नाही तुला पाठवायचं नाही म्हणून डायरेक्ट स्पष्ट सांगतो म्हणतो ना.
चाललो होतो माझ्या घरात जर काय
हं, चालेल चालेल चालेल, थांब, बोलतो मी त्यांना बोल.
हे असल्या भडव्यानं भडव्यामुळे ना पूर्ण महाराष्ट्र पेटतोय जात जातीपातीमुळे.
बरोबर आहे.
एक मिनिट त्याला द्या, कंडक्टरला फोन द्या तुम्ही बोला.
बरोबर आहे.
मी स्पष्ट बोलतो त्याला, भांडत नाही, स्पष्ट बोलतो त्याला द्या.
नाही, काय करायचं, बोलतो मी त्यांना.
दादा ऐका तर, मी काय वेड माणूस नाही, पूर्ण महाराष्ट्र भारतभर काम करतो.
नाही, काय करायचं भैया. नाही नाही, तसं नाही भाऊ.
ऐका तर, ऐका तर, मी त्याला काय भांडत नाही.
नाही. हा हा.
दोन गोष्टी स्प- स्पष्ट बोलतो त्याला, मी काय भांडत नाही, बोलत त्याला. फोन द्या.
नाही, त्यांना बोलतोय मी, ते अडचण आहे म्हणतो त्यांना, दुसऱ्या ह्याच्यात हे करून टाका म्हणतो.
एक मिनिट ऐका दादा, मी काय त्याला भांडत नाही, काहीच बोलणार नाही. फक्त एक मिनिट फोन त्याला फोन द्या तुम्ही, बोलून त्याला गोडीत.
एक मिनिट हा.
हा. त्याला काय भांडत नाही मी, पण असं चुकीचं आहे ना.
हॅलो.
हॅलो.
हा.
त्याला फोन दे की त्या कंडक्टरला ते.
ते जेवायला बसलेत भाऊ आता.
अरे हा.
बसू द्या, जाऊ द्या, सोडा आता. जाऊ द्या आता.
अरे चुकीचं आहे रे बघा, असं नसते.
बा इथं आपला काय म्हणते पांगरीला.
हा.
हा.
काय म्हणतो?
जाऊ दिलं नाही ना त्यांनी. त्यांनी म्हणलं डायरेक्ट घेऊन जाऊ नको त्याला म्हणते.
हे हरामखोर नोकरदार आहे, सरकारी नोकरदार आहे.
हा ना.
आपल्या टॅक्सवर आपल्या टॅक्सवर करून खाणारा हा भडवा हा. हा, जातपात कर कशाला करायचं?
बघा की इथंच काहीतरी विषय करायला काय सांगायचं.
अरे आपलं ते आपलं काय कंडक्टर जे ड्रायव्हर असतात ना पोलीस आपले महामंडळचे, एक नंबर असतात ते. पण असले हे हरामखोर असतात ना, असले हरामखोरामुळे बघ पूर्ण पेटतोय बघ मध्ये जातपात.
हा ना. टाकू का व्हिडिओ करून?
मला व्हिडिओ कर नाही, त्याच्या समोर स्पीकर ऑन कर बाळा तू.
ते स्पीकर ऑन करायला ते घेईना झालेत समोर, काय करावं स्पीकर ऑन करून सांग.
अरे ते ते जेव्हा त्याला जेवायला ना, त्या जेवण त्याच्या समोर जाऊन कर ना.
जाऊ दे आता जेवावर पुन्हा.
तू घाबरायला का? तू घाबरायला पोरं पाठवू का सांग तिथं. यार मेरी बात सुन, मैं उसको गालियां भी नहीं देता, कुछ नहीं देता. मैं गालियां देने के येड़ा हूँ कि मैं इतना कहाँ काम करता हूँ, मैं गालियां क्यों, मैं गुस्सा जात पात क्यों कर रहा हूँ उन्हें?
नाही.
तेरे टोपी को देखो, तू क्या आतंकवादी है क्या?
हा हा.
फिर चुप ऐसा नहीं, ये जात पात करना नहीं भी क्या?
मग
जात पात नहीं करने का ना.
हा ना.
तो ते उसको फोन में सीधा समझा को बोलता मैं, ऐसा नहीं करने का ना, ते उसको फोन.
त्या गाडीमध्ये जात होतो मी, ते याला घेऊन जाऊ नको म्हणलं ते.
बरं,
हा, असा विषय झाला.
म्हणजे टोपीला बघून
हा.
हे बघ, हे आपले दुसरे लोक नाही बरोबर असं नाही म्हणतो, दुसरे लोकांचे काम बरोबर आहे, चांगलं आहे, पण असे जे लोक जातपात करतात ना, हे यांच्यामुळे पूर्ण लावून देतात आणि पूर्ण महाराष्ट्रभर पेटतात.
हा ना.
पण त्या माणसाला फक्त मला त्या कंडक्टरला एवढंच बोलणं आहे की बाबा असं असं पुढे तुला असं करू नको, तेवढं बोलायचं मला, त्याला समजून सांगायचं, त्यासाठी फोन दे म्हणतो मी त्याला.
हा ना. ते आता गाडीमध्ये आले ना, मी स्वतः लावतो तुम्हाला बर. ते पहिलं जेवू द्या त्यांना, जेवताना कुणाचा खाना हराम करू नये.
त्याला फोन लावून दे आणि त्याला फोन लावून दे. खाना नहीं हराम करना रे, मैं किसी का हराम नहीं करता, अपन किसी पर अन्याय नहीं करते, तेरे को तो मालूम है ना.
हम्म. नाही, बरोबर आहे ना.
अपन किस पर अन्याय करते तू बोल ना, करते कि किसी पर अपन अन्याय नहीं?
हा ना. नाही.
तो ऐसा ये गलत बात है ना, बहुत गलत बात है ये.
हम्म. फिर.
अरे महामंडळाचे ते एसटी ड्रायव्हर कंडक्टर असतात ना, त्यांच्या त्यांचं काम बिचारे काम करतात बरं, कमसे कम ते क- शेळ्या कोंबड्यासारखं असं कोंबलेले घेऊन जातात लोकांना. पण ह्याचं काय गरज आहे जातपात करायची? टोपीला बघून पाहिजे ना, घेऊन जाऊ नको म्हणल्यावर.
हम्म.
मग हा मुद्दाम जातपात करायला काय तर पेटवायला बघायला ना.
काय सांगायचं. हम्म.
असल्या माणसाबद्दल महाराष्ट्र सरकार कधी ल- लवकरात लवकर ऍक्शन घ्यावं असल्याबद्दल. आता मी तिथे राहिलो असतो ना, बरोबर याला बरोबर चांगलं दाखवलं असतो मी.
हा ना. मग.
तू काय कर, त्याचं रेकॉर्डिंग कर, कोण आहे ते, आता व्हिडिओ रेकॉर्डिंग करून पाठव मला, नाही तर फोटो पाठव त्याचा, आपण व्हायरल करू.
हा. चालतं चालतं, मी व्हिडिओ रेकॉर्ड. चालतंय.
असल्या माणसाबद्दल लवकरात लवकर कारवाई करावं. हे असं जातपात पेटून पूर्ण महाराष्ट्र पेटेल ना.
हा हा. चालतं चालतं, मी पाठवतो. हा.
आपल्या हरामखोरच्या बद्दल महाराष्ट्र पेटते म्हणलो.
चलतंय.
पाठव मला.
हा, पाठवतो मी लगेच तुम्हाला.
हो.
बोला की.
नाही तो व्हिडिओ भेजा ना तू मेरे को.
हा. हा.
पाठवलं ना व्हिडिओ?
पाठवलो की.
ठीक आहे ठीक आहे. व्हिडिओ मध्ये बघितलं थोडस ते क- दिसत नाही, पण ते व्हिडिओ करून आपण व्हायरल करू.
हा हा.
असे महाराष्ट्रामध्ये असे महामंडळाचे लोक असे गरीब गोरगरीबवर ते अन्याय करू नये, असं जातपात करून असं पेटू नये, एवढंच विनंती आहे. नाही रे, ते कंडक्टर आणि हे बस बस डिपोचे कर्मचारी चांगलं काम आहे त्यांचं, काय वाईट काम नाही त्या बिचाऱ्यांचं.
हा ना. ड्रायव्हर. हम्म.
पण असे लोक असतात ना, अशा कृतीचे लोक, ह्यांच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जातपात करून वाईट दिशा जातात लोक. उगा महाराष्ट्रामध्ये दंगल पेटेल.
हा ना.
आता बघ ना, तुझ्या टोपीच्या नादी लागून ते उगा तुला पाठवत नाही मला चुकीचं आहे ना.
हा ना.
ठीक आहे, तू पोहोचलो ना तुझ्या ठिकाणी पोहोचलो ना तू?
हा.
ठीक आहे ठीक आहे, मग मी ते व्हिडिओ व्हायरल करतो जेणेकरून असल्या म्हणजे हा हरामखोर लोकांबद्दल कारवाई करतील लवकर लवकर.
हा हा.
मी व्हिडिओ व्हायरल करतो. हा.
चालतं चालतं.
हो, काय प्रॉब्लेम आला तर मला फोन कर.
हो हो चालेल.
असल्या हरामखोर लोकांवर बरोबर लवकरात लवकर महामंडळाची कारवाई करावं. मी करतो मग माझ्या मी पर्याय माझ्याकडे जे आहेत मी ऍक्शन घेतो मी. हं?
चालतं चालतं.
ठीक आहे, हो.
ओके.